कोल्हापूर नांदणी मठातील महादेवी हत्तीण वनतारामध्ये हलवल्यानंतर शिरोळ परिसरात बॉयकॉट जिओ मोहीम सुरू करण्यात आली. बॉयकॉट जिओ मोहिमेत गेल्या अठरा तासात सात हजारांहून अधिक जिओ ग्राहकांनी आपलं कार्ड पोर्ट केले. आमच्या हत्तीणीला घेऊन गेलात तर तुमचे जिओ देखील आम्हाला नको असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळे जिओकडून अशा ग्रामस्थांना संपर्क करण्यात येत आहे. त्यांची समजूत काढण्यात कर्मचाऱ्यांना कसरत करावी लागते. अशीच एक कॉल रेकॉर्डिंग सध्या सोशल मीडियावर viral झाली आहे. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
हॅलो.
नमस्कार, मी सचिन बोलतोय.
हां, बोला की साहेब.
माझं बोलणं मिस्टर सुशांत पाटील यांच्याशी होते का?
हां, होय होय बोलतोय.
हा जो कॉल केला ना तुम्हाला, तो या नंबरच्या सर्व्हिस रिलेटेड केलेला आहे.
होय.
पाच वर्षांपासून तुमचा नंबर जिओमध्ये आहे आणि दोनशे नव्याण्णवचं रिचार्ज केलं, त्या प्लॅनची सत्तावीस दिवसांची व्हॅलिडिटी बाकी आहे तुमच्याकडे.
होय होय.
आणि सॅमसंगचं ए डबल फाईव्ह असं खूप चांगलं फाय जी डिव्हाइस आहे.
होय होय होय.
तर आशा करतो की तुम्ही जिओच्या सगळ्या सर्व्हिसेस खूप चांगल्या प्रकारे यूज करत आहात.
होय, करतोय की हो.
काही अडचण वगैरे होते का तुम्हाला जिओमध्ये?
हा, अडचण म्हणजे आम्ही सार्वजनिकपणे ठरवलंय की जिओचं कार्ड बंद करायचं आमच्या गावच्या सगळ्यांनी.
ओके, तर काय अडचण होते सुशांतजी तुम्हाला?
म्हणजे काय झालंय, आमच्या मठाचा हत्ती नेलाय तुमच्या मालकानं.
ओके.
हां, मग आम्ही सार्वजनिकरित्या ठरवलंय सगळ्यांनी मिळून की अंबानीचं सगळं प्रोडक्ट बायकॉट करायचं.
ओके, तर सुशांतजी यासाठी बघा, हा जो कॉल केला ना मी तुम्हाला, तो तुमच्या या नंबरच्या सर्व्हिस रिलेटेड केलेला आहे.
होय होय होय, बरोबर आहे.
आणि तुम्हाला जो इश्यू होतोय ना,
हां.
अ, कुठला हत्ती नेलं?
अहो, तुम्ही गाव कुठलं साहेब तुमचं?
मी नागपूरवरनं बोलतो.
नागपूरवरनं बोलताय. जरा काय करा, कोल्हापूर जरा बातम्या सर्च करा. काय, हां, त्याच्यात तुम्हाला कळेल की नांदणीचा हत्ती आमचा नांदणी गावचा,
ओके, तर जी.
हां, तो हत्ती तुमच्या मालकानं वंतारामध्ये नेला तुमच्या त्या अनंत अंबानी साहेबांनी.
ओके.
हां, जन आक्रोश बघितला नाही, काय बघितलं नाही, हां, भावना बघितल्या नाहीत लोकांच्या. बाराशे वर्ष जुना हत्ती आमचा. हां हां, मग त्याला कळायला पाहिजे ना त्यासनी जरा.
ओके. ओके, तर मी काय करतो सुशांतजी की हा जो इश्यू आहे ना तुमचा, त्याबद्दलचा ना कन्सर्न नोट करून मी फॉरवर्ड करतोय.
हां, येस येस येस, नक्की करा साहेब. कळू दे त्यांना, आम्ही संख्येनं कमी आहे काय, पण त्यासनी कळू दे, चार लोक पण लई काय काय करू शकतात म्हणून.
जी.
त्यासनी काय फरक पडणार नाही सोडा, पण आम्हाला लई मोठा फरक पडलाय.
ओके. ओके, तर मी काय करतो की ह्याबद्दलचं जे कन्सर्न आहे ना मी ते नोट करतो आणि नोट करून फॉरवर्ड करतोय पुढे.
हां हां, करा करा साहेब करा. लई मोठ्या हे आहेत लोक, शिव्या द्यायला लागल्यात अंबानीला.
काय हां, हे लई वाईट आहे म्हणा, धर देवाधर्माचा हत्ती नेलाय म्हणून सांगा त्या आनंद साहेबासनी.
ओके.
त्यांच्यापर्यंत जाऊ दे, तुमच्या मोठ्या मालका तुमच्या मालकापर्यंत, साहेबापर्यंत नको, मालकापर्यंत जाऊ दे साहेब. त्याशिवाय कळणार नाही त्यासनी. इथं काय हत्ती माधुरी म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे? अगदी सोडा, भावना कळणार नाहीत आम्हाला, तुम्ही पण शेवटी नोकरच सोडा. हं?
ओके, तर हा जो इश्यू होता ना सुशांतजी, याकरिता मी तुमचं हे कन्सर्न जे आहे ना ते नोट करून फॉरवर्ड केलेलं आहे.
हो हो सर, हो सर, हो
तर
हो सर.
तुम्हाला ह्याबद्दलची जी अपडेट आहे ना ती दिली जाईल.
हां, हो सर, हो सर, नक्की फोन करा परत. हां,
तर जो U P C code generate केला ना तुम्ही, तर डॉक्युमेंट दिलेले आहे का त्याकरिता?
दिले दिले.
आणि त्यांनी तुम्हाला दुसरं सिम कार्ड दिलेलं आहे का?
ते आज मिळेल आम्हाला.
ओके, तर तुम्ही काय करा,
हां,
एक कॅन्सलेशनचं मॅसेज जे आहे ना ते पाठवून द्या.
नाही नाही साहेब, पहिला तुमचं ते नाही नाही कन्सर्न तुमचा परत आल्यानंतर आम्ही ते कॅन्सलेशनचं बघ हे करतो.
नक्कीच तुम्हाला ह्या हां बोला.
तुमचं परत रिप्लाय काय येते बघतो.
कसं असते की जर का तुम्ही कॅन्सलेशन केलं ना तर तुमचे कॅन्सलेशन होणार, आणि जर का कॅन्सलेशन नाही केलं तर तुमचं जे कॅन्सलेशन आहे ना ते नाही होणार नंतर.
हां हां, होय काय? असू दे, हां असू दे, काय बघूया ते काय होईल ते होईल.
जी
कसं आहे साहेब, कुठलं तर कार्ड वापरायचंच आहे. तुम्हाला रिचार्ज करायचं ते दुसऱ्याला करायचं, अंबानीला करायचं ते बिर्लाला करायचं रिचार्ज, एवढं काय त्यात.
जी
हां, पण आमचा हत्ती येणार नाही हो परत. हां, कालचं कालच्या बातम्या बघा, हत्ती स्वतः रडला.
जी
हां, बघा साहेबांनी सांगा तेवढं साहेब. हां, ओके.
तुम्ही याबद्दलचं कन्सर्न नोट करून फॉरवर्ड केलेलं आहे, तर तुम्ही यूज करा आणि वेळ द्या.
Yes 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 thank you.
हा जो इश्यू होता ना याबद्दलची अपडेट तुम्हाला दिली जाणार.
Yes sir, yes sir, yes sir. खूप खूप आभारी आहे तुम्ही पा हे केल्याबद्दल. तुम्ही पहिलं व्यक्ती आहे बघा की पुढं पाठवतो नोट करून म्हणणारे, नाहीतर आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी हे केलं ते असं म्हटले नाहीत आम्ही हा इश्यू नोट करतो म्हणून. Thank you साहेब तुमचं.
ओके, जिओमध्ये आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
हां, हो हो हो, नक्की नक्की नक्की. नाही, आमचा हत्ती परत दिला ना तुमचं जिओ अजून तुमच्या दहा हजार कनेक्शन होणार तुमचं. हे दोन दोन कार्ड वापर.
ओके, तर मी याबद्दलचं कन्सर्न नोट करून फॉरवर्ड केलेलं आहे सुशांतजी.
येस, हो हो हो, thank you.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.